मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांना दुष्काळाचा सामना करावा लागतोय. बीड तालुक्यातील वाकनाथपूर येथील नागरिकांना दुष्काळाचा सामना करावा लागतोय. पाणी टंचाईचा सामना करणाऱ्या गावखेड्यांना टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. अशा गावखेड्यांमध्ये चाळीसहून अधिक टँकर्स पाणी पुरवठा करतायत.
नसतं तर आज आम्हाला कमीत कमी पाच किलोमीटरहून पाणी आणावं लागलं असतं माळजवळ या ठिकाणावर.
हां. हां. सध्याची का कशामुळे झाली अशी सगळी परिस्थिती?
पाऊस दुष्काळामुळं एकच पर्याय म्हणजे दुष्काळ, त्याच्यामुळे पाण्याची परिस्थिती एवढी बिकट झालेली आहे.
हां. हां. बरं, आणि गावाची लोकसंख्या सगळं सांगा जरा.
गावाची लोकसंख्या म्हणजे हजारच्या आसपास असेल, कारण साडेसहाशे मतदान आहे ना, हजारच्या आसपास लोकसंख्या शेवटी मग
हं. हां, कसं ब- सगळं भागतंय कसं?
भागते टँकरद्वारेच, दुसरं काहीच नाही.
हां. कसं जरा लावलंय रोटेशन?
रोटेशन म्हणजे तीन जागेवरती टँकर उभा राहते गावामध्ये, जेणेकरून एक टँकर आल्याच नंतर सगळ्या गावाला काय पाणी पुरत नाही.
हां.
त्याच्यामुळे प्रत्येक गल्लीच्या ठिकाणी टँकर उभा राहते आणि ड्रामाद्वारे पाणी भर पुरवलं जातं आहे.
बरं, दरवर्षीचा दुष्काळ, यावर्षी पुन्हा एकदा दुष्काळाचा कसं सामना करताय?
यावर्षी दुष्काळ म्हणजे सामना करायचा म्हणजे केवळ या टँकरद्वारे, दुसरा पर्यायच नाही आमच्या गावाला कुठला सामना करण्याचा.
हं, विहीर, बोर, आड.
विहीर बोर काहीच नाही गावाच्या बाजूला, सगळं आटून गेले. म्हणजे बोर भरपूर दोन तीन गावामध्ये बोर, पण त्याला एक हंडा पण पाणी निघत नाही.
वर्षा पाण्याची अडचण नसते, यंदा थोडी अडचण आहे पाण्याची, पाणी नाही म्हणून, पण टँकर व्यवस्थित येतंय पाणी.
हां. बरं, कसं किती दिवसाला येतंय सगळं सांगा.
अं, चार म्हणजे चार नंबर होतात ना, ह्या गल्लीला दोन, तिकडल्या गल्लीला दोन, हा नंबरावर येतंय.
हां. हां. बरं, कसं पिण्याची पाण्याची व्यवस्था सध्या?
बरी व्यवस्था.
हां.
पाणी प्यायचंच पाणी गावाला जरा अडचण आहे, हे पाणी येतंय वापरायचं टायमाला.
हां. हां, ठीक. सोड.
मग पिण्याच्या पाण्याचं काय करता?
पिण्याच्या पाण्याचं रानातून आणावं लागतंय, जवळून आणावं लागतं.
हाँ.
किती किलोमीटर जावं?
जवळ किती किलोमीटर?
तीन.
हा, आणि ज्याच्या रानात आहे ते आमचे तर ह्या असे पाईप आणलेत काही लोकांनी, ज्यांच्या ज्या रानाजवळ ते पाईप आणलेले आहेत घरी. आणि आमच्यासारख्याला गोरगरिबाला पाणी कुठून बी आणावं लागतं लांबून लांबून. पाणी प्यायचीच व्यवस्था नाही.
टकोरीवर, सायकलवर.
पानी की हम बहुत तरस रहे, हमको पीने के पानी की बहुत है, जैसा आएगा वैसा वापरते टैंकर का।
हाँ. हाँ.
हमको बहुत परेशानी है।
कितने दिन को आता टैंकर?
चार दिन को, पाँच दिन को आता।
हाँ.
हाँ, एक एक ड्रम देते, हम बहुत परेशानी है।
हाँ.
हमको पानी की बहुत परेशानी है, हम बहुत हिलते हैं।
हाँ. हाँ.
हमको पीने के पानी की व्यवस्था करना तुमने।
हाँ, और कैसे ले जाते हैं, कैसे होता है?
हो। ले जाते सिर पे, क्या करना, अभी मुसीबत है हमारे ऊपर।
हाँ.
हो।
हाँ, कितने दिन को टैंकर आता और कैसे हो?
चार पाँच दिन को आता। हाँ, नहीं, हम सर से भी जंगलों से लाते हमारे।
हाँ, और पीने का पानी यही है क्या?